नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बदाम मिल्क शेक बनवणार आहोत. त्यासाठी मी दूध घेतलं आहे, साधारणतः तीन ग्लास दूध आहे हा, म्हणजे दीड लिटर साधारणतः. आपला दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण बदाम मिक्सरमधून काढून घेणार आहे. मी रात्रभर भिजू घातले होते आणि वरचं साल काढून घेतलं आहे ते. आणि आता हे आपण मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे छान थोडंसं पाणी टाकून. हे बघा, आता थोडं पाणी टाकत आहे मी. हे बघा, एवढं पाणी टाकलं आहे. छान आता गरम होऊ द्यायचं याला. छान थोडं असं हलवत हलवत गरम करायचं आहे दुधाला आपल्या, साधारणतः पाच मिनटं तरी. आपला दूध छान गरम झालेला आहे. यात आता आपण केसर टाकून घेणार आहोत, छान फ्लेवर यासाठी. छान हलवून घेऊ आता. आता यात आपण साखर घालणार आहोत. एक वाटी साखर घालताय मी, तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आता बदामचा पेस्ट घालणार आहोत आपण केलेला आपण. छान हलवून घेऊ. आता बदामचा पेस्ट टाकून झालेला आहे आपला. कॉर्नफ्लॉवर घेतला एक चमचा आणि थंड दुधामध्ये मिक्स केला आहे छान. हे बघा, घालून घेऊ आता यात थोडा घट्टपणा येण्यासाठी. तर पंधरा वीस मिनटं याला गरम करून घेऊ. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी कस्टर्ड पावडर पण टाकू शकता. शेक कमीच ठेवायचा आपल्या गॅसचा. पंधरा वीस मिनटं होऊ द्यायचं याला छान गरम.
थोडे व्हॅनिलाचे दोन तीन ड्रॉप टाकत आहे मी, छान फ्लेवर यासाठी. जास्त नाही टाकलं आहे कारण की आपण केसर पण टाकला होता. छान झालेला आहे आपला मिल्कशेक तयार. हा असा गाळा छान झालेला आहे. आता बंद करून घेत आहे मी गॅस. आता गरम असतानाच मी विलायची पावडर टाकत आहे. अगोदर टाकला का त्याचा फ्लेवर येत नाही, म्हणून मी गॅस बंद करून टाकत आहे. आपला बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. बदाम टाकत आहे, पिस्ता, थोडासा केसर. याला आता आपण फ्रीजमध्ये छान थंड होऊ द्यायचा आहे आणि आपला मग मिल्कशेक पिण्यासाठी तयार. कसं झालं ते कमेंटद्वारे नक्की कळवा माझा बदामचं मिल्कशेक. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.